रोहन रोहन मोटर बंद करूनी ए रोहन मोटर बंद कर जरा येणार आता काय करणार नाहीला जय रोहनचा खेळ बघायचा आहे तुम्हाला हट वेरी गुडタイヤवर उतरवणी कव्हर आला पाहिजे हा चला गेम पत्ना साथ है। पल्टन पल्टन साथ आता गेम तुमच्या हातात आहे बघा पटना पायलट सात आहे पुणेरी पलटन चौदा पुणेरी पलटन चौदा सात गुण आणि चांगले खेळायला तुम्ही आता आता हे चांदे नीट खेळ असां वेस मवर कलर भा सोन का धर दोन बोनस त्याला लागलं ला नाही म्हणून एक पॉइंट एक बोनस आहे आपल्याकडे लाईव्ह हा इकडे बॅग घेऊन पाहतायच पाहिजे हा अगोदर सांगायला पाहिजे अगोदर सांगायला पाहिजे होत थर्ड अम्पायर डिसिजन थर्ड डिसिजन नाहीत का थर्ड ने हा दोरीवर चेवढ्या नाही नाही म्हणले थांबा म्हणले मला मोजू द्या म्हणले मोजले त्यांनी थांबव निर्णय बारीक लक्ष देऊन या ठिकाणी पंच श्री नवरगे सर बोट क्रॉस थोडक्यात थोडक्यात हा एक पॉइंट या संघाला पटना पायलट या संघाला एक गुण शर्ट धरून कपडा आत एंट्री हा पाच सेकंदाच्या आत एंट्री न पडल्यामुळे म्हणजे सर्व नियम या ठिकाणी लागू झालेले आहेत नियोजन झालेच पाहिजे पॉइंट जास्त इथं <laughs> ले स्ट्रॉंग झाली ही टीम की दोन बघा ना दोन तीन हे स्तंभ आ थोडी चांगले है ना चप्पल आई टाईम संपला तरी दोन गुण पुन्हा एक वेळेस पुनरिपलटन संघाला टाइम ऑफ झालेला आहे या ठिकाणी झंदनीत विजय झालेला आहे या ठिकाणी पुनरिपलटन संघाचा दा दा पूर्ण दाखवते नाही नाही म्हणजे दहा मिनिट राखून ठेवले काय टाइम झाले टाइम झालाय हाय करी बघा गुण आणि पुणेरी पलटन संघाचा दणनीत विजय झालेला आहे आणि जलोष साजरा करत असताना विद्यार्थी अकरा लक्ष बक्षीस प्राप्त असलेली शाळा आणि मुख्याध्यापकाच्या कौशल्याने या ठिकाणी क्रीडा